SHRAVAN आने केले आपल्याला बाय बाय आणि वाट बघते आपली CHICKEN आणि मच्छी फ्राय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे KALYANI स्टाईल कुकिंगमध्ये. महाराष्ट्राच्या घराघरात चिकन रस्सा केला जातो आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीने तो करतो, पण त्याचा मसाला आपण कसा तयार करतो त्याच्यावर त्याची खरी चव ठरते. तर चला बघूया आपल्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य. तर इथे आपण हिरवं वाटण करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मी घेतल्या आठ ते नऊ लसूणच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आपण वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी इथे मी अर्धा वाटी घेतला आहे सुकं खोबरं. त्याला आपण चांगलं रोस्ट करून घ्यायचं. हे जास्त रोस्ट नाही करायचं कारण ते लगेच जळतं. तर ह्याला आपण साईडला करूया आणि दोन कांदे मधून चिरून आपण त्याला पण चांगलं भाजून घेऊया इथे.
तर इथे मी स्वच्छ करून घेतलेलं CHICKEN घेतलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे, हिरवं वाटलेलं वाटण घालायचं आहे, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद घालायची आणि मॅरिनेट करायला ठेवायचं आहे वीस मिनिटांसाठी. तर इथे भाजलेलं जे खोबरं आणि कांदा आहे त्याला आपण बारीक करून घेऊया, म्हणजे की आपल्याला वाटायला ते बरं पडेल. आणि त्याच्यामध्ये दोन मिरच्या पण घालणार आहे, थोडंसं तिखट टेस्ट येण्यासाठी. त्याला आपण बारीक करून घेऊया. तर इथे कढई गरम करायला ठेवले, त्याच्यात तेल घालते आणि थोडेसे खडे मसाले आपण इथे तेलामध्ये चांगले परतून घेऊया.
आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं आपलं CHICKEN आहे ते घालूया आणि दोन मिनटं आपलं चांगलं ह्याच्यामध्ये परतून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनटं चांगलं वाफ काढून घेऊया. चार ते पाच मिनटं झाली की त्याच्यामध्ये आपण घालूया मसाले. ते मी चिकनमध्ये काश्मीरी मिरची पावडर घातला आहे. आता आपण CHICKEN साईडला करूया आणि त्या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून इतकं मालवणी मसाला आणि थोडीशी हळद आणि आपण जे वाटण वाटलेलं खोबऱ्याचं, कांद्या खोबऱ्याचं, ते आपण ह्याच्यामध्ये घालून चांगलं परतून घेऊया जरा, म्हणजे त्याची खमंग अशी टेस्ट येते. तर आता आपलं हे चांगलं झालं आहे तर आपण ह्याला मिक्स करून घेऊया. चवीपुरतं ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी धणे पावडर घालून घेते आणि गरम मसाला पावडर घालूया. आता ह्याला चांगलं आपण मिक्स करूया आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. तर इथे मी एक ग्लास एवढं गरम पाणी ह्याच्यात घालणार आहे. तर आपल्याला गरम पाणी त्याच्यात वापरायचं आहे आणि दहा मिनिटं ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
तर इथे आपलं झणझणीत महाराष्ट्रीयन चिकन रस्सा रेडी आहे. खूप यमी टेस्ट लागते मित्रांनो याची, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही तो कसा झाला होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी ह्याला चांगलं गार्निश करते आणि गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वाफाळलेल्या भातासोबत सर्व करते, म्हणजे माझ्या घरचे पण खुश होतील. मित्रांनो, मी ह्या व्हिडिओमध्ये वापरलेल्या प्रोडक्ट्सची लिंक्स खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.